सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य, शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता: नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
एकीकडे प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिक हैराण आहेत, तर दुसरीकडे मात्र सुशिक्षित व सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या सरदवाडी रोड परिसरातील नागरिक समजून उमजून मूर्खपणा करीत असल्याचे दिसत आहे. परिसर स्वच्छ व सुंदर ठेवण्याहेतू प्रशासनाने लावलेले आवाहनाचे फलक नागरिकांच्या चुकीच्या वागणुकीमुळे चेष्टेचा विषय बनला आहे. सिन्नरकरांना हे करू नका म्हटले तर ती गोष्ट नक्की प्रत्यक्षात उतरून कायम सिन्नर नगर परिषद प्रशासनाला बदनाम करण्याचे काम सुरू आहे. आता हेच पहा, सरदवाडी रोडलगत सिन्नर नगर परिषद प्रशासनाने लावलेले हे फलक ते केवळ आपल्या आरोग्याला धोका निर्माण होऊ नये म्हणून लावले आहे. मात्र काही महाभाग केवळ सत्ताधाऱ्यांना व प्रशासनाला बदनाम करणे किंवा त्रास देण्याहेतू आपल्या घरातील घाण कचरा मुद्दाम या फलकाखाली टाकून देत आहेत. आता हा भाग काही अशिक्षित अथवा झोपडपट्टी भाग नसून उच्च शिक्षित बुद्धिमान नागरिकांच्या वास्तव्याचा भाग असताना असले प्रकार होणे म्हणजे जे नागरिक अथवा महिला या ठिकाणी कचऱ्याचा ढीग तयार करतात अशांना काय म्हणावे, हा खरा प्रश्न निर्माण होतो. नेहमी नेहमी सत्ताधारी व नगर परिषद यांना दोष देण्याआधी आपण स्वतःला सुजाण नागरिक म्हणून घेण्यास पात्र आहोत का हा विचार होणे गरजेचे झाले आहे. सार्वजनिक ठिकाण दिसले की तिथे घाण करायची ही वृत्ती आता सिन्नरकरांनी सोडून प्रशासनाच्या एखाद्या तरी आव्हानाला प्रतिसाद देऊन रस्त्यावर घाण कचरा फेकणे टाळावे, अन्यथा दुसऱ्यांचे वाईट व्हावे या हेतूने फेकलेला कचरा नक्कीच एक ना एक दिवस आपल्या घरात फेकला जाईल. म्हणून सुजाण नागरिकांनी देखील अशा ठिकाणी कचरा फेकणाऱ्यांना मज्जाव करत रस्त्यावर कचरा फेकण्यापासून रोखावे, इतकीच माफक अपेक्षा. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह रोहन भावसार. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध.
व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad Group Limited.